नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना तिळाच्या पोळ्या बनवणार आहोत. हिवाळा चालू झालेला आहे. गूळ आणि तीळ हे हिवाळ्यामध्ये खावेत, आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात, याच्याने ऊर्जा जास्त मिळते आपल्याला. आज आपण आहे ना तिळाच्या पोळ्या करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य मी दाखवते तुम्हाला. मी इथे ना एक अर्ध्या वाटीला थोडे कमी मी तीळ घेतलेत, एक पूर्ण वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलं. इथे तुम्ही शेंगदाणे घेतले ना तरी चालेल, फक्त ते भाजून घ्यायचे. आणि तुमच्या सारणाला लागेल तसा गूळ घ्यायचा, गोड तुमच्या आवडीनुसार घ्या. इथे थोडी वेलची पावडर घेतली आहे आणि थोडी खसखस घेतली. ही खसखस मी गरम करून घेतलेली आहे. सर्वात प्रथम आपण आहे ना तीळ भाजून घेऊया. तीळ आहे ना स्वच्छ करून घ्यायचे, त्याच्यात खडे वगैरे असतात. तुम्ही हे सारण आहे ना बनवून पण ठेवू शकता भरपूर प्रमाणामध्ये. हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचं आहे आणि जशी लागेल तशी पोळी करून खायचे. मी इथे गव्हाचं कणिक मळलेलं आहे. नॉर्मल आपण जसं चपातीसाठी बनवतो ना पीठ कणिक तसंच मळलेलं आहे. काही घट्ट किंवा अगदी पातळ किंवा अगदी घट्ट अजिबात, सेम आपण जसं चपातीला बनवतो ना तसंच मी कणिक मळून ठेवलेलं आहे. कणिक मळून ठेवायचं म्हणजे आपण हे सारण करेपर्यंत कणिक आहे ना छान मुरलं जातं. तीळ आहेत ना उडायला लागलेत तर इथे गॅस बंद करू, नाही तर सगळे तीळ उडूनच संपतील. आता आपण आहे ना तीळ शेंगदाण्याचं कूट आपण हे मिक्सरला लावून घेऊया. मी शेंगदाण्याचं कूट का लावते कारण ह्याच्यामध्ये मी ना हे जरा जाडसर वाटलेलं भाजीसाठी, तर ह्याच्यातले थोडे जे अर्धे अर्धे दाणे आहेत ना हे पण बारीक होतील. पोळी करताना ना जर थोडं जाड असेल ना दाण्याचं कूट तर पोळी फुटू शकते, त्यामुळे हे पण मी मिक्सरला लावून घेते तिळाबरोबर. इथे आपण आहे ना मिक्सरला लावून घेतले तीळ आणि कूट. ह्याच्याबरोबर आहे ना गूळ नाही लावायचा, कारण आपण जेव्हा मिक्सरला लावतो ना तर तो गरम होऊन आहे ना पातळ होऊ शकतो. म्हणून गूळ आहे ना मी ना बारीक चिरून घेतलेला आहे, तुम्ही कुटूनही घेऊ शकता. आता ह्याच्यात आहे ना आपण गूळ टाकूया. गूळ हा ना मी चिरून घेतलेला आहे. पावडर टाकून घेऊया आणि इथे खसखस पण टाकूया. इथे मी ना थोडं जायफळ टाकणार आहे.
इथे थोडं ना जायफळ पण आपण खिसून घेतले. आता हे ना सगळं एकजीव करून घ्यायचंय, सगळं मिक्स करून घ्यायचंय. इथे मी सारण हे ना छान मिक्स करून घेतलंय. गुळाचे ना खडे अजिबात नाही राहिले पाहिजे. माझा गूळ आहे ना एकदम सॉफ्ट होता, त्यामुळे ना छान हे झालंय. तर चिरून घ्यायचा नाही तर मग किसून घ्यायचा गूळ, म्हणजे तो ना छान एकजीव होतो आणि सारण पण आहे ना एकदम असं सॉफ्ट होतं. ते मी ना कणकेला थोडं तेल लावलंय आणि असं छान मर्दून घेतलंय. पोळी ना आपली खूप छान एकदम अशी मऊ अशी होते. कणकेचा गोळा ना तुमच्या आवडीनुसार घ्या, छोटा मोठा. अशी गोल अर्धी थोडी लाटून घ्यायची. सारण आहे ना जरा जास्तच भरायचं. जसं आपण मोदकाचं सारण भरतो ना अगदी तसंच भरून आहे ना ही सगळी तोंड आहेत ना बंद करून टाकायची आहेत. वरचं जास्त असेल तर तुम्ही काढू पण शकता किंवा त्याच्यामध्येच हे पण बंद पण करू शकता. पीठ लावून घ्यायचं आहे आणि थोडं हातावर आहे ना अशी जरा पसरून घ्यायचं आहे ते. पोळी आहे ना हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे, बघू शकता अजिबात फुटलेली वगैरे नाही आहे. पीठ आहे ना एकदम कडक नाही मळायचं, सॉफ्ट मळायचं, म्हणजे पोळ्यांना शक्यतो फुटत नाही. पोळीला ना मी तूप लावणार आहे. तुम्ही तेल लावलं तरी चालेल, पण तूप लावलं ना तर जरा चव आहे ना तिची खूप छान लागते. किंवा मग आधी भाजून घ्यायच्या आणि मग जेव्हा आपण काढतो ना तेव्हा तूप लावायचं आणि घडी घालायची, तेही चालेल. मी दोन्हीकडे थोडं थोडं लावलंय. फुगली पण बघा किती छान आहे. अशा प्रकारे आपण आहे ना बाकीच्या पण करून घेऊया. आणि ही पोळी आहे ना एकाच साईडने लाटून घ्यायची आहे, म्हणजे तिला अशी पलटी वगैरे नाही मारायची, नाही तर फुटू शकते पोळी.
या पोळ्या आहेत ना, थंडी असल्यामुळे ना थंड झाल्या ना, गार झाल्या ना की तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवून आहे ना 2 ते 3 दिवस खाऊ शकता. आणि सारण पण बघू शकता, अगदी फोडून बघायची काहीच गरज नाहीये, असंच तुम्हाला दिसतंय की कॉर्नरपर्यंत पूर्ण गोल कॉर्नरपर्यंत गुळाचं सारण गेलेलं आहे आतलं. ते आपल्या तिळाच्या पोळ्या करून रेडी आहेत. बघू शकता, खूप टेस्टी होतात आणि हिवाळ्यामध्ये नक्की करून बघा. खूप कमेंटमध्ये सांगा कशी वाटली तुम्हाला रेसिपी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.